ची भाकरी पहिल्यांदाच बनवत असाल तर ही टीप नक्की वापरा. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही ज्वारीची भाकरी बनवून तयार होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम पातळ आपल्याला हवी तशी ही ज्वारीची भाकर बनते. ज्वारीची भाकर बनवायला अगदी सोपी आहे आणि यामध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या जर तुम्ही वापरल्या तर ही भाकरी अगदी छान अशी बनवून तयार होते. ज्वारीची भाकरी ही तुम्ही ठेचा, चटणी किंवा कुठलीही भाजी याच्यासोबत खाऊ शकता. खायला अगदी पौष्टिक असते आणि एकदम मस्त मऊसूत झाल्यामुळे ती खायलाही सगळ्यांना आवडते. ही ज्वारीची भाकरी बनवायची कशी ते आज आपण व्यवस्थित बघणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच भाकरी बनवणार असाल तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, म्हणजेच यामध्ये ज्या छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही वापरल्या तर जी भाकरी आहे ती अजिबात चुकणार नाही. एकदम मऊ आणि लुसलुशीत भाकरी होण्यासाठी सगळ्यात अगोदर जे आपण पीठ वापरणार आहोत ते खूप जास्त दिवसाचं नसावं किंवा मग एकदम बारीक असं दळलेलं असावं. अगदी जाडसर पिठाची भाकरी जी आहे ती चांगली अशी होत नाही. इथे बघा किती पांढऱ्या शुभ्र आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. आता सगळ्यात अगोदर आपण इथे अर्धी वाटी पाणी हे गॅसवर गरम उकळत व्हायला ठेवलेलं आहे. इकडे पाणी उकळलं तेव्हा गॅस बंद करायचा आणि एक पीठ चाळायची चाळणी घ्यायची. यामध्ये साधारणतः 2 वाटी आपण ज्वारीचे पीठ घ्यायचे. हे पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचे, म्हणजे अगदी जाडसर जर कण असतील पिठामध्ये तर ते आपण हे काढून टाकायचे. व्यवस्थित पीठ चाळल्यामुळे जे बारीक असे कण राहतात ते पिठातले अगदी छान असे वर येतात. आता हे जे पीठ आहे ते व्यवस्थित एका जागेवर जमा करून घ्यायचं आणि पीठ भिजवण्यासाठी ताट वापरायचं, म्हणजेच भाकरी ही आपल्याला त्यातच थापता येते. आता याला असा एक मध्ये होल करायचा आणि नंतरच मग यामध्ये हे गरम पाणी घालायचं. हे जे गरम पाणी घातल्यानंतर याला सगळ्या बाजूंनी असं कव्हर करून घ्यायचं आणि एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पाणी हे भरपूर गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याचा एक छान असा गोळा करून अगदी 1 मिनिटापर्यंत तसंच ठेवायचं, म्हणजे याच्यातील जो गरमपणा आहे तो निघून जातो आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित तयार होते. आता इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा गोळा बनवून अगदी अर्धा ते 1 मिनिटापर्यंतच ठेवायचा, अजिबात जास्त वेळ याला ठेवायची गरज नाही. आता एक ग्लासमध्ये थंड पाणी घ्यायचं आणि याला आपल्याला हव्या त्या प्रमाणामध्ये टाकून छान पीठ मळून घ्यायचं. ज्वारीचं पीठ हे व्यवस्थित मळण्यात आलं की मग भाकरी एकदम छान येते आणि अजिबात मोडत नाही.
व्यवस्थित थोडे थोडे करून पाणी घालायचे आणि एक त्याचा छान असा मोठा गोळा बनवायचा. जर तुमच्याकडे जास्त पीठ भिजवायचे असेल तर तुम्ही हे 2 वेळा भिजवले तरी देखील चालेल. इथे बघा, मी व्यवस्थित असं सगळं पीठ छान भिजवून घेते. आता हे सगळं पीठ मी एकत्रच भिजवून घेते आणि याचा एक मोठा गोळा करून बाजूला लावून ठेवते. म्हणजे आपल्याला ज्या भाकरीसाठी पीठ आहे ते एक एक भाकरीचं अलगद घेता येईल. या पिठाच्या साधारणतः 4 भाकरी आरामात होतात, कारण 2 वाटी पिठामध्ये आरामात 4 भाकरी होतात. आणि इथे बघा, व्यवस्थित असा एक गोळा करून बाजूला ठेवलेला आहे. आता आपण भाकर थापण्यासाठी जे पीठ वापरणार आहोत ते अगदी थोडं राहिलं आहे, त्यामुळे मी त्या गोळ्यातलं थोडंसं पीठ घेतलं आणि ते व्यवस्थित हाताने मळून घेते. तुम्ही जर अगदी नवीन भाकरी करत असाल तर तुम्ही ही पद्धत एकदा नक्की वापरून बघा, म्हणजे भाकरी ही मऊसूत तर होईलच आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे भाकरी अजिबात मोडणार नाही. हे बघा, अगदी छान पीठ आहे, त्याच्यामुळे भाकरी ही एकदम छान होणार आहे. असं एकदम एकजीव करून घ्यायचं, नंतर असं लांब थोडंसं हाताने फिरवायचं आणि नंतर त्याला गोल चपटं करून दोन्ही हाताच्या साहाय्याने त्याला गोल गोल फिरवायचं, म्हणजे भाकरीचा जो बेस आहे तो छान तयार होतो. आता जी चाळणी आपण घेतलेली आहे तिच्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं आणि त्या चाळणीनेच असं छान सगळ्या परातमध्ये आपण ते व्यवस्थित गोल असं पसरून घ्यायचं, म्हणजे एकसारखं पीठ देखील पडतं आणि जी भाकरी आहे ती अजिबात खाली चिटकत नाही. आता इथे दाखवल्याप्रमाणे एका हाताने अगोदर छान अशी भाकरी तयार थापून घ्यायची. आता ही अगोदर एका हाताने का घेतली, कारण की ही छोटी भाकरी आहे. जसजशी भाकरी मोठी आकार होत जाईल तसं तसं आपण दोन हातांनी हिला थापत जाणार आहोत. अशी जर भाकरी थापली तर अगदी छान असा गोलाकार आकार तयार होतो. त्याचप्रमाणे तुम्हाला जर तशी भाकरी थापता येत नसेल तर इथं दाखवल्याप्रमाणे अशी एका हाताने भाकरी थापून ती गोल गोल फिरवायची आणि एक हात साईडला लावायचा, म्हणजे भाकरी ही गोल देखील होते आणि आपल्याला हवी तशी एकदम पातळ देखील होते. इथे बघा, आपली छान अशी गोल गरगरीत भाकरी थापून तयार झालेली आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच ही भाकरी बनवत असाल तर एकदा ही ट्रिक नक्की तुम्ही वापरून बघा, म्हणजेच ही जी भाकरी आहे ती छान गोलाकार बनेल. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे भाकरी टाकायचं. आता इथे दाखवल्याप्रमाणे अगोदर एका हातावर ही भाकरी एका बाजूने उचलून ठेवायची आणि नंतर दुसऱ्या हाताने खालून पकडून ती तव्यावर घालायची, म्हणजे ही भाकरी अजिबात तुटत नाही. आता ज्या बाजूची भेगा पडलेल्या असतात त्या व्यवस्थित आपण कव्हर करून घ्यायच्या आणि तो भाकरी ही अशा वाफा निघायला लागल्या की त्याला वरतून कपड्याने पाणी लावायचं. कपड्याने पाणी लावल्यामुळे हात जे आहेत ते अजिबात पोळत नाही. इथे बघा, मी हाताने पाणी लावून दाखवते पण हात खूप पोळतात, त्यामुळे ही सोपी पद्धत आहे. एक कपडा घ्यायचा, तो आपण जे पाणी लावणार आहे भाकरीला त्या पाण्यामध्येच ठेवायचं आहे. आता याला छान व्यवस्थित सगळ्या बाजूने कव्हर करून घेतलं पाण्याने की मग ती पलटून घ्यायची. एकदम छान अशी आपली भाकरी इथं तयार होताना दिसते. तुम्ही जर हाताने पाणी लावलं तरी देखील काही हरकत नाही, पण हाताने पाणी लावताना थोडीशी भाकरी इथे तिथे पाणी लावायचं राहून जातं आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हाताला चटके खूप लागतात. त्यामुळे ही पद्धत तुम्ही एकदा वापरून बघा. अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी ही पद्धत आहे. एकदा कपड्याने भाकरीला नक्की पाणी लावून बघा, भाकरी ही खूप छान होते, मस्त होते. आता पूर्ण भाकरी आपण मागच्या बाजूने भाजून घेतल्यानंतर परत त्याच्या उलटं टाकून घेतलेली आहे. आता ही खालच्या बाजूने भाकरी व्यवस्थित भाजते. बघा, भाकरी मस्त अशी फुगायला टम्म सुरुवात झालेली आहे आणि ही एकदम छान आपली भाकरी तयार होते. हिला आपण फक्त तव्यावरच भाजून घेतलेला आहे, गॅसवर भाजलेलं नाही, तरीसुद्धा सगळ्या बाजूने भाकरी एकदम छान अशी भाजून तयार झालेली आहे. इथे ही भाकरी एवढी छान सगळ्या कोपरे काठ आपण व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे एकदम मस्त दिसायला लागलेली आहे. जर एखादा भाग भाकरीचा भाजायचा राहिला असेल तर तो तव्यावर अशा पद्धतीने एका बाजूने करून मगच भाजायचा. आता एका दुरडीमध्ये, आमच्याकडे याला दुरडी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता याच्यामध्ये ही भाकरी ज्या आहेत आपण त्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत. बघा ह्या किती अगदी मऊसूद आणि छान अशा भाकरी तयार झालेल्या आहेत. हे बघा, अगदी भाकरीचे असे दोन भाग एकदम व्यवस्थित झालेले आहेत. अगदी पतली अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ही भाकरी आपण टिफिनला देऊ शकतो किंवा कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकतो. खायला एकदम चवदार लागते आणि पौष्टिक देखील असते. बघा, इथे मी तुम्हाला तोडून दाखवते किती सहज अलगद ही ज्वारीची भाकरी तुटते आणि ही भाकरी तोडायला पण अगदी सोपे जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना पोटाचा त्रास आहे त्यांच्यासाठी पचायला एकदम हलकी ही भाकरी आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत ठेचा आणि त्यांच्यासोबत कांदा लोणचं असेल तर ही भाकरी एकदम चविष्ट लागते. ही भाकरी तुम्ही डब्यात जर दिली तर ती जशीची तशी अगदी मऊसूत.